मुंबईत सकाळपासूनच पावसाची संततधार आहे. सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मुंबईकरांसाठी पुढचे काही तास अत्यंत महत्त्वाचे आहेत. पावसामुळे रस्ते वाहतूक मंदावली आहे. मध्य आणि हार्बर रेल्वे उशिरानं धावत आहेत. तर दोन ठिकाणची ही दृश्य आहे, मरीन ड्राईव्ह मधली, मरीन ड्राईव्हच्या परिसरातली आणि सायनमधली ही दृश्य आहेत. तर मुंबईत पावसाचे चांगलाच जोर आहे. हवामान विभागाकडून एकीकडे आज मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. आपण पाहतोय गेले काही दिवस मुंबईसह उपनगरात पावसाची संततधार आहे. अशातच कालपासून मुंबईसह उपनगरात पावसाचा अधूनमधून जोरदार सरी बरसतायत. तर मरीन ड्राईव्ह परिसरातली आणि सायनमधलीही आपण दृश्य पाहतोय सकाळच्या वेळेची. अर्थात मुसळधार पावसामुळेच रस्ते वाहतूक मंदावलेली आहे. सखल भागांमध्ये काही ठिकाणी पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. थेट या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून. विशाल, एकीकडे आपण पाहतोय गेले काही दिवस मुसळधार पावसाचा मुंबईकरांना चांगलाच फटका बसतोय, म्हणजे विशेषतः ट्रॅफिक जॅम होणं आणि रेल्वे वाहतुकीला मोठा फटका बसतोय. आत्ताचे सकाळचे अपडेट्स काय, कारण आजचा दिवस सोमवारचा आहे.
खरं तर आजचा सोमवारचा दिवस आहे. काल रविवार होता. काल दिवसभर मुसळधार पाऊस असा कोसळत होता. रात्री काही वेळ पावसाने जी आहे ती विश्रांती घेतली होती. मात्र हवामान विभागाने जो अंदाज वर्तवलेला आहे त्या अंदाजानुसार आज मुंबईमध्ये म्हणजे 24 तासामध्ये मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता वर्तवलेली आहे. त्याचबरोबर काही भागामध्ये अत्यंत मुसळधार पाऊस होईल असा देखील अंदाज जो आहे तो हवामान खात्याने वर्तवलेला आहे. आणि आपण पाहतोय की अगदी पहाटेपासूनच मुंबईमध्ये पुन्हा एकदा पावसाने जी हजेरी लावलेली आहे. संततधार पाऊस सध्या मुंबईमध्ये कोसळत आहे. पश्चिम उपनगर असेल, पूर्व उपनगर असेल, मुंबई शहर असेल, या संपूर्णच भागामध्ये पाऊस जो आहे तो कोसळायला सुरुवात झालेली आहे. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी मुंबईमध्ये पाणी तुंबत असतं, म्हणजे तो अंधेरी सबवे असेल किंवा हिंदमाताचा परिसर असेल, किंग सर्कल असेल, सायन असेल, या परिसरामध्ये सध्या कोणत्याही स्वरूपात पाणी जे आहे ते तुंबलेलं नाही.
नक्कीच
त्यामुळे वाहतूक जी आहे ती सुरळीत सुरू आहे. धीम्या गतीने जरी सुरू असले तरी सुरळीत सुरू आहे. त्याचबरोबर रेल्वे वाहतुकीचं जर सांगायचं झालं तर काही मिनिटे लोकल सेवा जी आहे ती उशिरा.
नक्कीच, तर काही मिनिटं रेल्वे सेवा ही उशिरानं धावते आहे. त्यामुळे आता सध्या तरी सकाळी ऑफिससाठी निघणाऱ्या चाकरमान्यांसाठी या दोन महत्त्वाच्या घडामोडी आहेत. मात्र मग नंतर आता काही पुढच्या तासांमध्ये नेमकं काय होत आहे, मुसळधार पावसाचे काय परिणाम मुंबईत जाणवतात, या सगळ्याचे अपडेट्स असेच घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर सध्या रस्ते वाहतूक काहीशी मंदावलेली असली आणि रेल्वे वाहतूक उशिरानं सुरू असली तरी सध्या रेल्वे धावतायत, ही महत्त्वाची अपडेट आहे.
Zee 24 taas.